महालक्ष्मी सरस दोन हजार पंचवीस या प्रदर्शनामध्ये आपण आलेलो आहोत आणि इथे कोणकोणत्या वस्तू आणि काय काय वस्तू आपल्याला बघायला भेटतील ते मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि मी तुम्हाला सगळं दाखवण्याचा प्रयत्न करेन आणि किमती भेटल्या तर किमती सुद्धा दाखवेन. ठीक आहे, चला. गेटच्या आधी तुम्ही बघा गेट कसा आहे. गेटचं खूप छान आहे. चला आता एंट्री आपण बघूया आता. म्हणजे तुलाही कसं हे अंगात कला कोणाकडून भेटली? म्हणजे
भेटली वगैरे नाही, जस्ट प्रॅक्टिसमुळे झाली.
म्हणजे अगोदर कोणीच नाही करत आहे पेंटिंग?
नाही नाही, फक्त लॉकडाऊन मध्ये प्रॅक्टिस करत होते मी त्याच्या.
हा, लॉकडाऊन मध्ये फक्त प्रॅक्टिस करत होती आणि बघा तिच्या म्हणजे त्या अंगातच म्हणतात ना कला आहे.
सांगते ही
बघा किती छान छान पेंटिंग केली.
नाही, मी अकरावी.
आता तू अकरावीला आहे?
फोर इयर्स, चार वर्ष झाले. हा हा ते
गिफ्ट आहे ते.
हा,
गॉड गिफ्ट आहे ते, सगळ्यांनाच होत नाही.
एक पण सगळ्यात मेन म्हणजे ऑब्झर्वेशन आहे.
हा,
तेव्हा लॉकडाऊन चालू झाला, जस्ट प्रॅक्टिस हॉबी म्हणून चालू केलं होतं, आता प्रोफेशनल.
लॉकडाऊनच्या वेळी तिने एक प्रॅक्टिस सुरुवात केली ती म्हणते.
आता पाच वर्ष झाले नऊ.
म्हणजे तो क्लास काहीच केला नाही.
नाही, आमच्याकडे क्लासेस नाही, आम्ही गावातली आहे.
खूप छान प्राची आहे बघा.
प्राची चांगलं चांगलं, बेस्ट ऑफ लक प्राची.
त्याला म्हणतात पेशन्स.
बघा किती सुंदर सुंदर कलर
पेशन्स किती वेळ देतेस तू याला.
रेकॉर्डिंग झालं.
अण्णाभाऊ साठे आणि बघा लाकडी लाकडी लाकडापासून
ते फ्रेम सगळं तुम्हीच करा का? हे सगळं हँडी पेंटिंग आहे. बघा, सगळं हँड हँड पेंटिंग केलेलं आहे आणि फ्रेमिंग पण यांचंच आहे. बारीक काम केलं बघा, सुंदर. हे सगळे लाकडाच आहे बघा, सगळे लाकडाचे आहेत ना हे? किती पेशन्स म्हणायचे एवढं सगळं करायला.
बारीक काम आहे ना हे.
हा, तेवढा संयम लागतो बघा.
स्वतः करतात की स्वतः करता तुम्ही?
नाही तर स्वतः करतात
अरे वा,
मग.
पेंटिंग बघा केलेली आहे, किती छान छान पेंटिंग आहे.
मॅडम एक
हा हा, हे बघा छत्रपती शिवाजी महाराजांची छान पेंटिंग आहे.
बघा इथं भैरवनाथ स्वयं स्वयं सहाय सहायता त्यांचं काय धूप वगैरे आहेत बघा, स्वतः बनवलेले.
काही दरवर्षी येता का इकडे? मागच्या वर्षी पण तुम्ही बघितलं, पण ते त्या साईडला कुठेतरी होता. हा, सांगलीवर ना तो सुद्धा. हे कुठले दगड म्हणतात त्याला? हे अच्छा काळे दगड आहेत का? मी बोललो कडप्पा वगैरे तिकडनं आणला का?
पळपट वगैरे सगळं आहे.
हे बघा जाते हल्लीच्या मुली.
खलबत्त्यांवर सुद्धा.
आम्ही बघितलं आमची आजी करताना, आमचं आमचे नशीबवान की आम्हाला सगळं बघायला मिळालं.
आता ही कसं छोटी छोटी शो मध्ये सुद्धा, शोकेस मध्ये ठेवायला सुद्धा नेतात.
हा, हे शोकेस मध्येच वापर करणार हल्लीची पिढी. नाही, पण हल्ली पिढी तर कुतल वाटते जाता म्हणजे काय प्रकार आहे.
ठीक आहे.
हा, तर मिक्सरमुळे सगळे पिढी विसरली.
दिवा लावायचा, झाकून ठेवायचा. बघा बाप्पाचं सुद्धा आहे, बाप्पा आहे, बाप्पा बघा बसलाय, छान आहे.
बघा केवढं बघा केवढं सुंदर सुंदर कलाकृती केलेली आहेत. इथे आवर्जून भेट द्या. हा स्टॉल नंबर हा बघा एकशे चार सद्गुरू कृपा. सगळं मातीकाम केलेलं आहे, तुम्हाला इथे मिळेल. हे काय म्हणतात त्याला?
ह्याच्यात ना म्हणजे हे दरवाजात वगैरे ठेवतात.
फुलं ठेवायचे का?
हा, फुलं ठेवायची वगैरे, फुलं टाकली टाकली ना दरवाज्यात ठेवायचं किंवा टिपॉयवर ठेवायचं, खूप छान दिसतं.
फ्लावर काय ते नाव असेल ना याला?
चौकटी काहीतरी पॉट म्हणतात वाटतं.
हे काय फुलं ठेवायचे का असे टाकायचे? काय नाव आहे, काय म्हणतात त्याला?
हे बघा बैलगाडी सुद्धा आहे छोटी. हे लाकडीचे लाकडी आहेत बैल आणि सगळं आहे लाकडीच आहे.
सगळंच लाकडी आहे, मातीच आहेत. हे बघा.
घसरगुंडी बघा बाप्पा करतोय. हा बघा बाप्पा घसरगुंडीवर बसलाय. नीचे सगळ्या म्हणजे ना छोट्या छोट्या मूर्त्या आहेत, बघून घ्या तुम्ही. किती पासून आहेत ताई या मूर्त्या? कोणती ओढणी घ्या, दोनशे रुपये.
हे नाही का ते व्हिडिओ वगैरे बनवतात, काय नाव आहे त्यांचं?
तो भारताचा
बघा, आपल्याकडे ॲटलास त्याचं पुस्तक रूपी असतात आहे बघा, रिव्होलिंग मॅप पालघर थर्टी सिक्स.
चिकटवण्याचं आहे का?
म्हणजे सोप्या भाषेत आपल्याला <clears throat> माहिती पडते. आता हे आर टी
नाही, कसले नंबर आहे ते?
जिल्हा क्रमांक आहे,
जिल्हा क्रमांक.
छत्तीस जिल्हे.
अच्छा, ठीक आहे. स्टॉलला नक्की भेट द्या. इतर शेंगदाणे चटणी, काळा मसाला, कांदा लसूण मसाला, खोबरा लसूण चटणी, मालवणी मसाला, म्हणजे सगळ्या प्रकारचे मसाले इथे तुम्हाला घरगुती घरगुती पद्धतीचे मिळतील.
शेंगदाणा चटणी कशी दिली? साठ रुपये पाव किलो द्या ना आता, मिळून दे.
संपर्क
पाव किलो द्या, पाव किलो
आता कुठे घेणार?
शेंगदाणा चटणी.
असं साहेबांना नेहमीप्रमाणे साहेबांनी शेंगदाणा चटणी घेतली. मागच्या वेळी त्यांनी पेढा घेतलेला कोणाकडे तरी, त्यांच्याकडे चकली आहे, चकली आहे बघा.
खरडा आहे का आपला त्याचा? जे मूंग मूग डाळीची घे चकली.
अरे पण मसाले पापड, मसाले पापड आहेत बघा.
चकली टेस्ट आहे का बघ ना, मूग डाळीची चकली
कुठली टेस्ट दाखवायला?
हे कसे अर्धा की एक पाव किलो एक कसे?
पाव किलो दीडशे रुपये.
पाव किलो दीडशे रुपये बघा. मसाला पापड आहे.
ते मुगा डाळी चकली चकली बघ जरा.
मूग डाळीची चकली आहे, मूग डाळीची. मी बघते, मस्त एक नंबर आहे.
आणि बघ काय पापडा बिडा.
इकडे पापड वगैरे आहेत या
हा मग दे ना, बघ ना मग जरा बघ, कोणत्या कोणत्या माहिती नसेल माहिती करून घे ताईंकडनं.
घ्या. हे बघा, मसाला मिरची तळून खायची मस्त पैकी. लसूण चटणी. ह्या कशाच्या आहेत? तांदळाची की?
ही गव्हाची आहे की तांदळाची?
हा, गहू आणि तांदूळ आहे. पाव किलो नाही? पाव किलो कशी?
ही एकशे वीस रुपये, ती शंभर.
हा, नाचणी पापड आहे, तांदूळ पापड आहे, नाचणी पापड, तांदूळ पापड
गुळ आहे ताई, काळा गुळ.
म्हणजे तुम्ही
हे कोकणातलं
आणि मूग डाळ चकली आपण घेतलेली आहे. ही शेंगदाणा चटणी ही घेतलेली आहे आपण.
सांडगे कसं आहे पॅकेट?
ठीक आहे, आपण ही बघा खरेदी केलेली आहे चकली आणि शेंगदाणा चटणी. ही बघा, सॉरी, हे बघा. ठीक आहे, चला.
बघा चौफेर गर्दी आहे. बी फोर्टी सेवन ए
ताईनी टेस्टला तुम्हाला थोडं पाहिजे का?
नाही
त्यांना टेस्ट नाही कळत म्हणून ते मला
नाही तो वेगळा आहे तो.
आणि तो आणि हा हा आपण भाऊ हा, तर मी मगाशी कुंडा खाल्लेला, आता हा कंदी पेढा खाते बघा.
मग घे कोणता पाहिजे, कुठला पाहिजे?
कुठे मला हम्म, खूप छान आहे, एक नंबर. स्टॉलला भेट द्या आणि नक्की घ्या. ठीक आहे, स्टॉलला नक्की भेट द्या.
हे प्युअर कॉटन आहे वाटतं,
हा, कुठलं आहे खाली कोणतं आहे?
मध्य प्रदेश.
हा,
हे हे क्या मटेरियल आहे? मटेरियल क्या आहे? कॉटन आहे, खादी कॉटन आहे बघा.
खादी खादी कॉटन
खादी आहे.
कारण बघितलं बघितलं कसं फ्रेश वाटते बघा.
छान छान ड्रेसेस आहेत, टॉप आहे, ब्लाउजेस आहेत,
प्युअर खादी कॉटन आहे, मध्य एम पी.
Yes, M P.
हे मध्य प्रदेशात आलेले आहेत. हे बघा, प्युअर खादीमध्ये आहे संपूर्ण.
एकदम खादीमध्ये. हे बघा, लांब हाताचं पाहिजे असेल तर लांब हाताचं, हाफ हाताचं.
पहिला आपला देश खादीशिवाय कपडे वापरत नव्हता. नंतर टेरिकॉट आलं, सगळे आले, नायलॉन आलं, सगळं आलं.
देश म्हणतात ना, देश मेरा रंगीला, देश मेरा रंगीला असं म्हणतात ना.
हे बघा
ह्याला हात नाही आहेत का?
या बघा सोलापूरची चटणी, सोलापूरचे मसाले,
कोणते कोणते सांगा ना मॅडम.
शेंगदाणा चटणी, लसूण चटणी, कारळा चटणी, जवस चटणी, तीळ चटणी, बिना लसणाची शेंगदाणा चटणी.
बघा केवढ्या प्रकारचे चटणी आहेत.
हा कोणता आहे? काळा मसाला ना?
मिसळ बिसळ पुढे आहेत एकदम, फूड स्टॉल पुढे आहे,
हा?
या बघा सोलापूरची
फूड स्टॉल पुढे आहे.
खायला दिला सोलापुरी मसाला.
चटणी, सोलापूरचे मसाले,
बापरे, एवढा तिखट आहे ना. मला वाटलं ओरिजिनल नसेल म्हणून मी खाल्ला, पण ओरिजिनल आहे.
लाल मिरची ठेचा. या बघा मॅडम, चटणी मसाले सोलापूर.
एकदम एवढा तिखट आहे ना.
काळा मसाला कसा आपला?
ठीक आहे मॅडम.
थोडं दाखव.
या बघा सोलापूरची चटणी, सोलापूरचे मसाले.
हा कसं
हा ठेचा आहे कसला? मला वाटलं की लोणचं आहे.
थोडं घे, थोडं घे.
बघा,
सोलापूरचं,
अच्छा, बघते मी.
सोलापूरला ना असा तिखट नाही, पण डोक्यातून घाम येतो
कांदा लसूण मालवणी गावठी.
थोडं.
बघा हे ना मसाले.
ठीक आहे, चालेल.
हा बघा, हे मसाले. आणि मी मसाल्याची टेस्ट घेऊन नक्की सांगेन की कसा मसाला आहे. टेस्ट नक्की सांगेन आणि चांगली असेल टेस्ट तर तुम्ही या नंबरवर ना, तुम्ही माझे व्हिडिओ बघताच ना, तर या नंबरवर तुम्ही संपर्क साधा.
कमेंट करा. नंबर नाही दिसत आहे, लांब धर जरा, आता क्लिअर नाही दिसत आहे.
हा काय नंबर
अरे जवळ नको आणू.
दिसला?
हा
हा बघा, आपण काळा मसाला मसाला घेतलाय पाव किलो. ठीक आहे, चला. हे कितीला?
तुमचा स्टॉल नंबर दिसत नाही, भेटला बघा हा stall number B sixty eight. इथे तुम्हाला सगळं कोरीव कामाचे तुम्हाला लाकडी सामान मिळतं.
लाकडी सामान.
मी स्टॉल नंबर बघत होतो मगापासून. बघा किती सुंदर आणि एकदम कलाकृती बघा यांची. खरंच पेशन्स पाहिजे एक असं काम करायला. बघा बघा केवढं बारीक बारीक काम केलं आहे.
भाऊ हे कितीला आहे? पच्चीस.
कुठली खुर्ची?
हा?
हे बघा अडी अडीच हजार. आणि शो शेवटी हे हे बनवलेलं नॅचरल आहे सगळे, सगळं नॅचरल आहे.
याच्यावर आपण ना म्हणजे गादी चटणी असते ना, ती टाकून बसू शकतो आरामात.
हे टिपो आहे बघा.
ते घे ना दोनशेला. मी तसं चुकीच्या दिवशी आलो, शनिवारी आल्यामुळे.
बापरे, हा अवघड आहे. हे बघ, हे प्रिन्सेसने काय घेतलंय बघा, तुझ्या आवडीचं. तुला आवडलं का ते? बघा किती खुशी झाली बघ त्याला घेऊन. कसलं मटेरियल आहे, आतमध्ये हे दिलं विचार.
हे लाकूड आहे, लाकूड. थोडं लाकूड आहे, थोडंसं कागद आहे.
मग ते मग विचार ना, शोच्या वस्तू आहेत, वॉशेबल आहे,
शोच्या वस्तू आहे ते. एक एक दांडी कितीला घेतली एक दांडी?
ते घेत असतात, ते स्टिक प्रमाणे आहे.
वेगवेगळे आहेत ना,
हां, वेगवेगळं आहे. ते काय लोक घेतात ना आवडीने.
म्हणजे कसं खराब न होणारी फुलं.
वॉशेबल आहे ते.
हा, नॅचरल दिसणारी.
हां, ओपन केलं
ब्लैक स्टोन और क्ले मिक्स करके बनाया है, नेचुरल ब्लैक, कोई कलर पेंट नहीं होगा इसमें।
पूर्ण दगडाचं आणि नॅचरल आहे. हे आपल्याला वाटते कलर केलाय, पण ते कलर नाही आहे.
कलर कोई कलर नहीं है, ये नेचुरल नेचुरल।
हां, कलर नाही आहे, सगळं नॅचरल आहे. हे कैसा से ये सेट कैसा आहे?
इसमें खा सक खा नहीं सकते ना?
ये इलेवन हंड्रेड का है।
गा अकराशे रुपयाला आहे. पण ते हे बघा, चायचं केटली गरम,
कॉफी कप
दीडशे रुपयाला आहेत बघा.
जवळून दाखव जरा.
आणि मला असे ना लटकवण्याचे खूप आवडतात. आता हे छोटे आहेत.
हे सगळे बघा, ते खड्यांचे आहेत, हं, दगडांचे बनवले आहेत मला वाटतं, स्टोनचे आहेत.
हा, स्टोनचे आहेत. हे बघा, काळा आहे, मोठे सुद्धा आहेत, हे छोट्यामध्ये आहेत. हे छोटे विचारते काय आहे? हे हंड्रेड रुपीज आहे. स्टोनचे असल्यामुळे थोडे महाग आहेत. हे बघा कासव
दाखव ना कासव.
वन फिफ्टी वगैरे आहे, दीडशे रुपये वगैरे आहे.
एकदम जवळ नको धरू, एकदम ब्लर दिसते. हल्दी घाटी
पुन्हा काय सौ का जोड़ी देना था ना.
मैम वो का, काम में थोड़ा ऐसा होता है, ज्यादा छोटे काम में ज्यादा समय लगता है।
श्याम वगैरे ते आहे, कानातले मोठे मोठे आहेत बघा.
बड़ा की ब्रश बड़ा लगता है, जल्दी होता है। छोटे को ब्रश छोटा लगता है, टाइम ज्यादा लगता है।
आणि कानातले सुद्धा खूप छान वाटतात बघायला.
नहीं मिल जाएगा ना वो तो, मेरे पास और पड़े हुए अंदर पड़े हुए।
थोडा कुछ कम.
चिक्क्यांचे प्रकार बघा. हे राजगिरा चिक्की, हे कल्पतरू चिक्की, हे बघा अशा चिक्क्या आहेत. ही आपली शेंगदाण्याची. हा क्रश, क्रश आहे ना हे?
नाही ते
तीळ, तीळ सॉरी. हा बघा हे तिळाची. आणि आप, आप हो, हे खोबरं आणि क्रश
नाही, मागच्या सुद्धा मी स्टॉलला आलेलो आणि आता यांच्या चिक्क्या वगैरे गेल्या तर होत्यात, मला लक्षात नाही काय.
नाही, तो चिकन नव्हतं आता हे
तर बघा, चिक्क्या वेगवेगळ्या आहे.
खोबरा चिक्की
खोबऱ्या चिक्की आहे, शेंगदाणा चिक्की चिक्क्या.
दाखवतो नाही दाखवतो. हे कुठलं ते? संभाजीनगर.
राजगिऱ्यापासून शेंगदाणा, तीळ, तीळ चिक्की, तीळ बोलले ना, सगळ्या प्रकारच्या चिक्क्या इथे मिळतील.
तिळाची आहे, खोबऱ्याची आहे. हम्म.
चला आता आपण पुढच्या स्टॉलला भेटू. महालक्ष्मी सरस दोन हजार पंचवीसच्या प्रदर्शनाला आपण आलेलो होतो. टीम सुद्धा होता आपल्या बरोबर. तर सगळी पूर्ण शूटिंग केले. तुम्ही नक्की व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. आणि आपण भेटू आपण आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय. प्रेम बाय कर, खाऊ नको आधी बाय कर. चला बाय.